झालं का जेवण सगळ्यांचं? मोबाईल इकडं मी नाना डेंच पकडव ना, डेंच इथं लावा ना. जेवण झालं का सगळ्यांचं? या लाईव्हला. सोनू गप, सोनू तुझं तोंड बंद कर, नाही तर मी टीव्ही बंद करेन. कोण बोला ना. झालं का सगळ्यांचं जेवण? बोला, या लाईव्हला.
Crunchy outside, chocolate inside. Kellogg's Choco Waffles.
लय चेहरा खराब झाला.
इस डर से इसे रोक देना आसान है, पर डेटॉल है तो आसान।
तुमचं झालं का जेवण? झालं प्रमोद दादा, तुमचं झालं का जेवण? कुठून बघताय लाईव्ह? ॲडव्हर्टाईज आहे तोपर्यंत पूर्ण आवाज बंद कर, नंतर चालू कर. मोटू पतलू आल्यावर चालू कर आवाज. आवाज पूर्ण बंद कर. कुठून बघताय दादा लाईव्ह? पुणे. ओके. पहिल्यांदाच आलात लाईव्हला? पहिल्यांदा आला असेल तर दादा चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा. PRJ Sonu किस किस शांत बस ना. हाय पाटील दादा, बोला. जेवण झालं का सगळ्यांचं? नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही, बघा.
मागं घेतो सीट.
आवडलं तर शेअर करा, कमेंट करा.
सीट मागं घेतो.
जेवण झालं का सगळ्यांचं? कुठून बोलताय? कल्याण टिटवाळा दादा.
अरे, इतने भी पीछे नहीं चाहिए थी मुझे.
आता लागेल मला, तू उठ अंगावला. उठ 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 उठ
<laughs>
उठ ना सोनू. अरे दमले मी एक तर पहिलंच माझं तब्येत नाही ठीक. उठ लवकर, अंगावला उठ. शुभरात्री, शुभरात्री. हाय. काय आलं?
तिची भांगडी लागते रोज.
तुलाच कशी लागते बांगडी? मस्ती कमी करत जा की माझ्यावर.
तू रोज भांगडी घालून ना, मला रोजच लागती.
मग काय बांगड्या काढून बसू का?
हा, बांगड्या काढून लावू ये. मला लागतो हमेशा.
जेवली का? हो दादा, जेवले. तुम्ही जेवलात का? कुठे राहता तुम्ही? कल्याण टिटवाळ्याला राहते दादा. तुम्ही कुठे राहता? स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. कल्याण टिटवाळा दादा. तुम्ही कुठून कुठून बघताय व्हिडिओ सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार संदीप दादा. लागेल मानबिनाला, नको तसं मानबिन करू वाकडी.
पहिलंच तुझी बांगडी लागते रोज मला.
काय ग ओमकार दादा, बोला, काय म्हणताय? कशी आहेस? मी मस्त, तुम्ही कशा आहात? हाय मारुती दादा, कुठून आहात तुम्ही? मी कल्याण टिटवाळा दादा. गणेश दादा. सर्वांनी लाईव्हला टच करून ठेवा. स्क्रीनला लाईकचं ऑप्शन येईल, लाईक करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लागलं नाही ना अजून? लागल्यावर कर ना आवाज. स्क्रीनला टच करून ठेवा दादा. लाईकचं थंबेल असेल त्याला लाईक करा. हार्ट लाईक करून काही उपयोग नाहीये. अशोक, हाय अशोक दादा. हाय मुकेश दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? कुठून कुठून लाईव्ह बघताय? सगळ्यांनी कमेंट करून सांगा कुठून कुठून बघताय लाईव्ह.
आलं.
हाय राजू दादा. बार बार. पाचोरा, हॅलो. सांगली. मारुती दादा नांदेड, ओके. सुखदेव दादा सांगलीवरून आहेत आणि पाचोरावरून कोणी? मुकेश दादा, ओके. सतीश दादा हाय. एवढे जण लाईव्ह बघत पण लाईक फक्त दोनच. हो ना दादा, लाईक करायला सगळे कंजूसपणा करतात.
मम्मा, रोज मम्मी बांगडी काढून लागते झोपताना, लाईव्ह घेताना रोज हिची बांगडी मला लागते.
एडी. ओके.
आज कानाला, कधी नाकाला, कधी पाटानाला. आज पाटानाला मेहंदी काढून
तिच्यापाशी जायचंच नाही म्हणजे लागणार नाही. खडूस आहे ना ती.
तिथं मी मस्त तिथंच येते आणि लागायला म्हणजे आणली.
पुणे. ओके.
बरं, तिच्यापाशी जायचंच नाही.
पण ती माझ्याकडेच येते.
हाय कुशाल दादा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. ममदापूर. ओके. हाय. सगळ्यांनी स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. हे असं कोणतरी येतं मध्ये डोक्याला ताप द्यायला. मोटू पतलू चालू आहे का? हो मुकेश दादा, मोटू पतलू चालू आहे. माझा 5 वर्षाचा मुलगा ना दादा, तो सतत मोटू पतलू बघत असतो, म्हणून लावायला लागतं. आता 5 झालेत. हो, असंच आहे बघा सगळे. हो ना, बोलतात सगळे पण लाईक कोणी करत नाही. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. ओमकार परभणी. ओके. कुशाल जाधव, काय दादा प्रॉब्लेम आहे, नीट बोला. कसं आहेत आपण? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात दादा? विशाल दादा हाय. गायकवाड दादा तुम्ही कशा आहात? कुठून बघताय लाईव्ह? मला द्यायला ठेवले हो.
हो हो, तुलाच द्यायचं आहे.
झालं का जेवण मारुती दादा? माझं झालं, तुमचं झालं का?
अंगावर नको बाळा, चल.
लातूर. ओके पवार. जेवण झालं का सगळ्यांचं? स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही, बघा सगळ्यांनी, कमेंट करा, शेअर करा. होय, झालं मारुती दादांचं जेवण. ओके.
माधव शिंदे हाय. सोनू लागतंय मला. अरे नको ना असं करू, इथे लागतंय कोपरा हाताचा, हे नाही लागत.
तुझं बांगडी लागतंय ना, मला आता बांगडी लागलं म्हणून करतोय. असंच वाट लागलं.
बघा ह्याला सांगा हो.
तुझ्या लागलं तर मी बांगडी लागलेला.
आता मी मारेन नाही, एकच मारेन, शांत बसशील. कुठे राहता तुम्ही? कल्याण टिटवाळ्याला दादा. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? तुमचं गाव कोणचं आहे ताई? म्हणजे कोणतं आहे ताई? सातारा दादा, मेढा आंबेघर. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. हाय प्रदीप दादा. <laughs> बेडके.
बेटी काढला ते पण मोठ्या मोठ्या, इतक्या मोठ्या मोठ्या.
<laughs> त्याच्या नाकावरच बसले ना.
आणि तो हसला पोरगा बघ, हसला मोटू पतलू असा.
हम्म. हम्म. हाय DK edits. Omkar दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? ना ना दिमाग ना टेन्शन व्हिडिओ छान होता की नाही? म्हणजे बघितला तुम्ही? जेवण झालं का माधव दादा? माझं झालं जेवण, तुमचं झालं का? लाईक किती झाले? नाही दिसत आहेत दादा मला, थोड्या वेळाने दिसतील. नमस्कार. झाले का आता? ओके, तुमचं जेवण झालं आता. 5 लाईक झालेत फक्त. 142 काय दादा? 142. 5 झाले फक्त. हो ना दादा, कोण लाईकच करत नाही. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल असं, त्याला लाईक करा हो. हार्ड लाईक किंवा सिम्बॉल वगैरे ते लाईक करून काही उपयोग नाही. <coughs> चॅनलवर नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ कुणी कुणी बघितले?
बरं बरं करतो. करा करा, लाईक करा सगळ्यांनी. कंजूसपणा काय करताय लाईक करायला? काही एक पैसा तुमचा जात नाहीये ना, मला त्याचा एक पैसा भेटत नाही. फक्त बरं वाटतं मनाला, हा एवढ्या लोकांनी लाईक केलं आपल्याला, बापरे असं वाटतं. प्रदीप दादा हाय. मी आव लागतंय सोनू मला. मी काय दादा, तुम्ही नाही अजून लाईक केलं, 5च लाईक आहेत अजून. पहिलेच केलंय का तुम्ही लाईक? काय पण म्हणता. हा ना, मग जे आहे तेच म्हणते दादा, काय पण नाही बोलत. मारुती हो का? हो ना दादा. जातो का तुमचा एक पैसा तरी सांगा मला. कुठून बोलताय? कल्याण टिटवाळा. अयो अयो, हाणला त्याला चांगलाच.
असं क्रिकेटनी थांबला.
तुला तसं ह्याला असा मारला तर तुम्ही तिकडून मारा, मी इकडून मारते.
हॉकीनी हॉकीनी.
आता एवढा काय ऐकलं नाही ना.
खिसू नाही. काय नाही दादा, नाही समजलं मला. मी काय तुम्हाला उत्तर दिलेलं? हा, एक पैसा तरी जातो का ते विचारलेलं. हा नाही जात, बरोबर आहे ना? मग लाईक करा की सगळ्यांनी. खडूसपणे कंजूसपणे काय करताय जरा सगळेजण? एवढे बोलायला तर पटपट SMS येतात, पण एक लाईक कोण करत नाहीये. 3 डॉटला क्लिक करा, तिथे लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा.
बाळा, जेवल्यावर नाही करायचं, पोटात दुखतं.
सोनू, 10 मिनिटं आहे मी अजून लाईव्ह. बोला पटापट सगळ्यांनी. तब्येत कशी आहे? खराब आहे आता, आज 2 दिवस झालं जरा आजारीच आहे. सर्दीनं डोकं जाम झालंय नुसतं माझं. तुमची तब्येत कशी आहे ओंकार दादा? कुठून आहात दादा तुम्ही? बोला बोला सगळ्यांनी बोला. तुम्हाला सगळे लाईक करतात ओ, तुम्ही किती टेन्शन घेता. तुम्हाला सगळे लाईक करतात ओ, तुम्ही किती टेन्शन घेता. कसलं टेन्शन दादा मी घेते? माझ्या चेहऱ्याला बघून वाटतं मी टेन्शन घेतले? आजारी आहे मी सर्दीमुळे. अच्छा, ओंकार दादा परभणीतून आहेत.
प्रदीप दादा, व्हिडिओ बघता का तुम्ही माझे रोज का नवीन आहात चॅनलवर? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला सगळ्यांनी. तब्येतीची काळजी घ्यावी. हो हो दादा. जय महाराष्ट्र रुपेश दादा. नवीन आहे पण तुम्हाला मी सबस्क्राईब केलं तुम्हाला. ओके, thank you दादा. हे कार्टून कसं आहे सांगा.
ही कार्टून कशी आहे सांगा.
<laughs> Thank you, thank you Pradeep दादा. व्हिडिओ बघत जावा रोजचे शॉर्ट व्हिडिओ, Comedy video असतात आमचे. काही चुकलं वगैरे व्हिडिओमध्ये तर सांगा आम्हाला. तुमच्या मुलाचं नाव काय आहे? तक्ष, तक्ष राहुल शेलार.
तू तुझं नाव सांगितलंय.
त्यांनी तुझं नाव विचारलंय तर तुझंच सांगणार ना.
रेश्मा, रेश्मा.
हम्म. माझं नाव सगळ्यांना माहित आहे, आयडीला आहे माझं नाव रेश्मा म्हणून. तुझं नाव माहित नाही ना?
नाही, हे हिचं नाव तक्षता
माझं नाव तक्ष आहे.
आणि माझं नाव रेश्मा.
<laughs>
पप्पा, माझं नाव बदलू ना. राहुल.
बरं थांब, सरक अंगावनं सरक.
माझं नाव राहुल ठेवायचं का?
<laughs> म्हणजे गावाला गेलं ना, मी हाक मारली ना, ए रावल्या इकडे ये, की गावच्या बायका मला काय बोलते, नवऱ्याचं नाव किती, हिला लाज वाटती का नाही म्हणतीला.
तुझं
प्लीज ना.
आता बापाचं नाव घ्यायला पाहिजे. तुला कडे हाय की बापाचं नाव तक्ष राहुल शेलार पूर्ण नाव आहे तुझं. तुझं नाव तक्ष पण आहे आणि राहुल पण येतेच की नावात.
मला माझं नाव
तुमच्या मुलाचं नाव काय आहे? तेच मेसेज तोच आहे.
कशाला? तुझ्या आवडीचं नसतंय, मम्मी पप्पाच्या आवडीचं नाव असतं. मग आम्हाला जे पाहिजे ते आम्ही ठेवलंय, तू नसतं ठेवायचं.
हाय विकास दादा, विलास दादा.
तुला ज्या वेळेला तुझं लग्न होणार, तुला बाळ होणार ना, त्यावेळेस तू नाव ठेवायचं असतं.
<laughs>
ओके, मग त्या वेळेला नाव ठेवतो बाळाचं तुझ्या काय पण.
माझ्या बाळाचं मी नाव ठेवलं तक्ष, तुझ्या बाळाचं तू नाव ठेव तुझ्या आवडीने.
तुझ्या कानाखाली देईन.
काय चाललंय ताई?
काय पण येडेगत बोलत जाऊ जाऊ.
काय नाही हो दादा, मस्ती चालली पोरासोबत. वाय दादा, गुड नाईट. आले आले हाजरी दिली दिली, एक शब्द बोलले ना, डायरेक्ट गुड नाईट.
का नाही आवडलं? आम्हाला आवडलं ना.
बरं, तू मोठा होशील ना, कामाला लागशील, तेव्हा तुझं तू नाव बदल. तुला नाही आवडत तर. गुड नाईट नंदिनी दीदी. Good night.
सुंदर कुमार
बरं बरं ताई.
सुंदर कुमार दे काय ठेवायचं? सुंदर कुमार दे.
तुमचं गाव दादा? माझं गाव आहे सातारा. सातारा मेढा आंबेघर.
सातारा आंबेकर. पण मम्मा,
आवाज बंद. टीव्ही लावले, टीव्ही बघ. हो नंदिनी दिदी, झोपायचंच आहे. आम्ही कुठे रात्रभर बसायला आलोय तर बाई. म्हणजे आपण गाववाले आहोत. अच्छा, तुम्ही कुठल्या गावचे दादा? विलास शिंदे. तुमचं गाव कोणतं दादा? पुसेगाव. पुसेगाव आपल्याकडे आलं का हो? पुसेगाव सातारच्या इकडे.
खाली सातारा.
हो, म्हणजे आपला भाग एक दादा, जिल्हा एक आपला. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, लाईक करा. हो दादा, हो करणार आहे. आता शनिवार रविवार 2 दिवस मुलाला शाळेला सुट्टीच आहे म्हणल्यावर आरामच आहे. खातवळ तालुका, ओके. खटावळ तालुका जावली, जिल्हा सातारा असं आहे आमचं. मग काय करणार ताई, तुम्हीच बोलत नाहीत. बोलते की दादा, एवढ्या सगळ्या लोकांबरोबर बोलते आणि तुमच्याशी बोलणार नाही का? तुम्ही काय मेसेजच नाही केला, तुम्ही काय बोललाच नाही तर मी कसं बोलणार? तुम्ही गुड नाईट बोललात, मी गुड नाईट बोलले. Bye, good night. Good night दादा, विलास दादा. या लाईव्हला, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा. गुड नाईट प्रदीप दादा, बाय. या रोज लाईव्हला सगळेजण, चॅनलवर व्हिडिओ बघत जावा, Comedy video. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला बोला. मोटू और पतलू की जोडी.
मोटू और तंदू की जोडी. पागल मोटू आहे तू.
आणि तू पागल पतलू आहेस.
पप्पा पागल पतलू, तू पागल पतलू.
अवघड आहे राव. इथं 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 डोकं ठेवा. कोण बोलतंय की नाही? लाईव्ह बंद करू का? कोण बोलतच नाहीये. झालं, अजून 2 मिनिटं चालू ठेवते. बोला, कोण बोलत असेल तर चालू ठेवते, नाही तर बंद करते. हो हो दादा, आता झोपायचंच आहे. आता काय काम आहे आपल्याला? कामं झाली दिवसभराचे, जेवण झालं, सगळं झालं, आता झोपायचंच. बसून आहे निवांत म्हणून लाईव्ह घेतला. असंही TV चालू राहतेच 12 वाजेपर्यंत.
तू त्यांना टीव्ही दाखव.
नको, TV दाखवलं की कॉपीराईट येईल.
मग असं दाखव, असं असं टीव्ही दाखव.
चला चला, बंद करा हो, चला चला.
नाही नाही.
बंद बंद.